महाड नगर परिषदेच्या मतदान प्रक्रियेदरम्यान राड्या प्रकरणातील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात हाणामारी झाली होती. आज आरोपींना महाड न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयानं त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास महाड शहर पोलीस करत आहेत.
काय तू पण.
महाड नगरपालिकेची दोन डिसेंबरला जी निवडणूक होती, मतदान होतं, त्या मतदानाच्या दिवशी दोन्ही गटांमध्ये मारामारी झालेली होती. एकमेकांविरुद्ध परस्परांविरुद्ध तक्रारी दिलेल्या होत्या. त्या तक्रारीवरून महाड शहर पोलीस स्टेशनला दोन गुन्हे दाखल झालेले होते. त्या गुन्ह्यामध्ये यापूर्वी दोन्ही गुन्ह्यांमध्ये तीन तीन आरोपी अटक केले गेलेले होते. आज सी आर नंबर एकशे अठ्ठ्याहत्तर जो आहे त्याच्यामध्ये आठ आरोपी हजर झालेले आहेत पोलिसांच्या पुढे आणि एकशे एकोणऐंशीमध्ये पाच आरोपी हजर झालेले आहेत. त्यांची अटकेची पुढची प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे आणि त्यानंतर त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आहे.
आज अ, दोन्ही क- प- साईडचे आरोपी हजर केले. मी विकास गोवालेकडनं मी स्वतः आणि भिसे वकील जे आहेत ते आम्ही वकीलपत्र दाखल केलं. आमचे एक ते आठ आरोपी हजर झालेले. त्याप्रमाणे अ, पोलिसांच्या मागणी पण दोन दिवसाचा पी सी आर जो परवापर्यंत दिलेला आहे आणि दुसरे आरोपी जे हजर केले त्यामध्ये पण दोन दिवस पी सी आर दिलेला आहे दोन्ही केसमध्ये.
Thank you sir.